त्या नुकताच बारावीचा पहिला पेपर आहे तर त्या अनुषंगाने आपली कार्यालया अंतर्गत कशी तयारी आहे शासन स्तरावरून बोर्ड परीक्षेचा परिरक्षक कार्यालयाचं काम सर शिक्षण अधिकारी यांच्याकडे आहे केस तालुक्यामध्ये एकूण सर्व बारावीचे चौदा केंद्र आहेत त्यापैकी बोर्डाने चार केंद्र हे संवेदनशील म्हणून घोषित केलेली ते चार केंद्रावर ले पर्यवेक्षक आपण बदलेले आहे बाकी उर्वरित दहा केंद्रावर त्या केंद्राचे पर्यवेक्षक किंवा केंद्र संचालक काम करतील अं तहसीलदार साहेबांच्या नियंत्रणाखाली आपण बैठक पथकाच नियोजन केलेले आहे चौदाही केंद्रावर आपले बैठक पथक या ठिकाणी कार्यरत आहेत महसूल चे प्रतिनिधी आणि शिक्षण विभागाचे प्रतिनिधी असे चौदा बैठक पथक तयार करून चौदा केंद्रावर ते बैठक पथक कार्यरत आहेत एकंदर 12वी च्या परीक्षा स्तरीत पार पाडण्यासाठीच पोलीस बंदोबस्ताची व्यवस्थाhandleClicki party 7 यांनी केलेली आहे. आमच्या शिक्षण विभागाने पूर्ण नियोजन करून उधीची परीक्षा सुरळीत पार पाडणार. सर भराडी पदक किती आहे? भरारी पदक तौहीनच येत आहे आणि गट शिक्षण देखील आहे.

अशी जी एक चर्चा चालू आहे सध्या नागरिका वर्गात आणि पालक वर्गात की ते ब्लॅक लिस्टला टाकलं तर त्या केंद्रावरील विद्यार्थ्याची परीक्षा कशी होईल हे दहा नाही चार परीक्षा केंद्र आहेत आणि ते फक्त थोडे संवेदनशील असं बोर्डाने एकाने सांगितले तर त्या ठिकाणची आपण सर्व परीक्षा घेणारी यंत्र आणार म्हणजे पर्यवेक्षकांनी केंद्र सरकारची बदल तिथं कुठल्या प्रकारचा गैरप्रकार होणार प्रकार नाही आमचं विशेष लक्ष असेल आणि बाहेरचे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक नेमून आपण पारदर्शक नेमकी ती संवेदनशील चार केंद्र कोणती श्याम विद्यालय वरिश्ट श्याम कनिष्ठ महाविद्यालय जयपूर विठ्ठल वरिष्ठ वरिष्ठ श्याम विठ्ठल कनिष्ठ महाविद्यालय सारणी सांगवी विकास महाविद्यालय बांसारोळा आणि सरस्वती मुलींची शाळा केज हे चार ठिकाणचे परीक्षा केंद्रामध्ये पर्यवेक्षक आपण बदलले या वर्षीची 12वीची परीक्षा ही पूर्णपणे कॉपीमुक्त होईल 100% आपल्याला या वर्षी 12वीची परीक्षा कॉपीमुक्त वातावरणामध्ये आणि स्वच्छ अशा पारदर्शक वातावरणामध्ये पूर्ण या माध्यमातून असंख्य विद्यार्थी व पालकांना आपण काय संदेश देतो पालकांना दे या माध्यमातून असा संदेश देणार आहे की आपण परीक्षा परीक्षकेतरा कुठल्या प्रकारची पर गती करू नये आणि मुलांनाही असा संदेश देणार आहे की आपण कुठल्या प्रकारचा गैरमार्ग न करता कारण गैरमार्ग जर केले तर या वर्षी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल देणार आहे त्याच्यामुळे कॉपीमुक्त मुक्त वातावरणामध्ये आपण ही परीक्षा पार पाडायची असं मी पालकांना किमान सेंटरच्या किती अंतरावर पालक वर्ग यांना प्रवेश सेंटर म्हणजे केंद्रावर पालकांनी गर्दीच करू नये असं माझं मत आहे आणि मुलांची तपासणी करून आपण मुलांना या ठिकाणी मध्ये प्रवेश देणार आहे स्वतः आपण त्या पथकामध्ये प्रमुख स्वतः नियंत्रण ठेवून आहे संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही पथकाच्या मार्फत भेटले आहोत सर उद्याच्याला बारावीची परीक्षा ला सुरुवात होत आहे त्या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किती परीक्षा केंद्र आहेत आणि त्या परीक्षा केंद्रावर आपण किती कर्मचारी आणि किती अधिकारी कार्यरत ठेवलं महाराष्ट्र शासनाने शासनाच्या एस एस सी आणि एच एस सी परीक्षा उद्यापासून दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे त्या परीक्षेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचा निर्धार आहे की कॉपीमुक्त परीक्षा झाल्या पाहिजे त्या अनुषंगाने बीड पोलीस सर्व पालकांना आणि जे विद्यार्थी परीक्षेत सहभाग घेणार आहेत त्यांना सर्वांना सूचित करत की सर्वांनी कॉपी मुक्त परीक्षा द्यावयाची आहे आमचा संपूर्ण बंदोबस्त च्या जे दहा केंद्र आहेत आमच्या हातीत त्या दहा केंद्राला -पुर आणि होमगार्डचा बंदोबस्त ठेवलेला आहे त्याच्यासाठी आम्ही पस्तीस पोलीस कर्मचारी तीन अधिकारी व पस्तीस होमगार्ड नेमलेले आहेत आणि बंदोबस्त एकदम चोख ठेवलेला आहे आणि कोणीही कॉप्या करू नये आणि चांगल्या प्र चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण व्हावे आणि आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल करावे ही आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय सर काही संवेदनशील परीक्षा तर त्याच्यावर आपण बंदोबस्त कसा ठेवाल जी संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत ती आम्हाला माहीत आहेत आम्ही त्या ठिकाणी काही साध्या विषयात पोलीस ठेवणार आहोत तसेच पालक आणि जे शिक्षक आहेत त्यांची त्यांच्याकडूनही आम्ही माहिती घेतलेली आहे तर त्या ठिकाणी जो बंदोबस्त आहे तो थोडासा जा, जास्त प्रमाणात मध्ये आणि शिक्षकांची संपर्क साधून ठेवलेला आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्या असं काही घडणार नाही याची आम्ही ग्वाही देतो काही खासगी सूत्रधाराकडून माहिती प्राप्त करून घेणार आहात का अगदी बरोबर आम्ही आमचे गुप्त बातमीदार असतात त्यांच्याकडून आम्ही माहिती घेत असतो वेळोवेळी आणि ही घेतलेले आहे कोणत्या ठिकाणी काय घडणार आहे थोडंफार आम्हाला अंदाज येत असतो त्यानुसार आम्ही काही साध्या साध्यात पोलीस नेमलेले आहेत जर का कोणी परीक्षेत कॉपी देण्याचा किंवा कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करू हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो परीक्षा व्यतिरिक्त केंद्राच्या काही आपण पथक स्थापन केले आहेत का अथवा गटित केले आहात हा जी साठी जी बंदोबस्त ठेवलेला आहे त्याच्यामध्येच काही सिविल ड्रेस मध्ये बंदोबस्त ठेवलेला आहे तो वॉच ठेवण्यासाठी बंदोबस्त ठेवलेला आहे